सर्वांना नमस्कार मित्रांनो, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. 2-3 दिवसाआधी ज्या दिवशी म्हणजे TETची नोटिफिकेशन डिक्लेअर झाली, त्यामध्ये D.Ed Appeared आणि B.Ed Appeared असणारे जे उमेदवार आहेत, म्हणजे शेवटच्या वर्षामध्ये ज्यांचं शिक्षण सुरू आहे, अशा उमेदवारांना त्या ठिकाणी टॅब उपलब्ध नव्हता. ती माहिती जे उमेदवार ॲपियरला आहेत त्या उमेदवारांना ती माहिती मला दिली की सर, ॲपियर्ड मुलांना बसण्याची संधी उपलब्ध झालेली नाही आहे, तर मागच्या वेळेस होती परंतु ह्या वेळेस नाही आहे, कृपा करून आपण ती संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावेत. मित्रांनो, याआधीसुद्धा म्हणजे मागच्या वेळेससुद्धा अशी संधी उपलब्ध नव्हती, परंतु त्यावेळेस संघटनेच्या माध्यमातून मी आणि आमच्या सहकाऱ्यांनी NCTचे जे नॉर्म्स आहेत ते असेल, त्याची माहिती आणि ते जे काही संदर्भ आहेत ते संदर्भ देऊन आम्ही मंत्रालयामध्ये निवेदन दिलं होतं, ज्यामध्ये CTETचा उल्लेख, कारण CTET अपेअरला संधी दिल्या जाते, फक्त TETला नव्हती. ही सर्व माहिती आम्ही मंत्रालयामध्ये दिल्यानंतर, त्यांच्या ती चूक लक्षात आणून दिल्यानंतर तात्काळ त्यावेळेसचे अवर सचिव प्रवीण मुंडे सर असतील आणि यांना हा विषय व्यवस्थित समजून सांगितला. त्यानंतर इम्तियाज काझी सरांनी यावर लक्ष देऊन तो एक परिपत्रक काढलं आणि त्या पत्रकामध्ये स्पष्टपणे त्या संदर्भातल्या सूचना दिल्या आणि ते पत्र अजूनही आयुक्त कार्यालय असेल, परीक्षा परिषदे त्यांच्यापर्यंत आहे, फक्त त्यांच्याकडनं नजर चुकीने ते राहिलं होतं. 2 दिवसाआधी कळल्यानंतर मी परीक्षा परिषदेच्या अध्यक्षांशी संपर्क केला, त्यांना सांगितलं, मेल म्हणजे त्या ठिकाणी पाठवायला लावले आणि ही चूक त्यांच्या लक्षात आणून दिली. त्यानंतर त्यांनी काल रात्री तो टॅब उपलब्ध करून दिलेला आहे. माझं त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांच्या ती नजर चुकीने झालं असं त्यांचं म्हणणं, म्हणजे त्यांचं म्हणणं होतं. कारण आत्ता जे उमेदवार म्हणजे ॲपियर्ड आहेत D.Ed आणि B.Edला, म्हणजे शेवटच्या वर्षाला, ते उमेदवार फॉर्म भरू शकतात TETचा, कुठलीही अडचण त्यांना नाही आहे. त्यामुळं तुम्ही आता फॉर्म भरताना चेक करा, त्याच्यामध्ये ॲपियर्डचा टॅब उपलब्ध झालेला असेल. काल रात्रीपासून तो टॅब त्यांनी उपलब्ध केलेला आहे, परंतु आत्ताही तुम्ही चेक करा, नसेल तर परत माझ्याशी संपर्क करा. तो टॅब उपलब्ध झालेला आहेच. तुम्ही जे उमेदवार यासाठी ॲपियर्ड आहेत, जे पात्र आहेत, त्या उमेदवारांनी आता फॉर्म भरायला काही हरकत नाही. D.Ed B.Ed student Association तुमच्या पाठीशी आहे. कुठलीही अडचण असली तरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही ती सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू.
या ठिकाणी सर्व TET परीक्षेत बसणाऱ्या सर्व उमेदवारांना संघटनेच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि ॲपेड मुलांनाही तुमचा प्रश्न सोडवला याचं समाधान निश्चित आहे. तुम्हालाही शुभेच्छा. पुढील परीक्षेची तयारी अशीच चालू ठेवा. कुठल्याही अडचण आल्या तर कायम सोबत आहे. धन्यवाद.